<laughs> अश्विनी, हे अश्विनी, चल आपण कुठंतरी दूर पळून जाऊन लग्न करू. अश्विनी, अश्विनी.
सुरेखा,
हा.
एवढा रामपार ते कोणाचा जप करायले?
सोयरिकीला आलेला पोरीचा.
हो.
माय हा माय लेकांना लय पसंत आली ती पोरगी.
काय पसंत केली ती? अरे दररोज तरी बसती का ती पोरगी?
तुमचं लय शान आहे. सोयऱ्या धायरा तरी नेण्याच्या लायकीचं राहिलंय का? हा, गावभर सगळे त्याला येड येड म्हणायले.
काय येड आहे, येड आहे का ते? आहे ह्या जमान्याला येड होऊन पेढ खावं लागते. हा, आणि पोरगी पसंत नसली की तसं करते ते. येड आहे म्हणा. ते मयावर गेले.
वर तोंड करून म्हणालात माह्यावर गेलाय म्हणे. 25 स्थळ आलीत. किती? 25. सगळी तिकडनच मोडलीत. माय कुणी काय केलं की माय माया लेकराला 10 ठिकाणी दाखवलं. कोणाला काही बोलायला शिव्या द्यायला. हे माणूस कधी लग्न लावून देते काय की पोराच.
काय झालं?
अहो पोरग जागेवर नाही वाटायले.
अरे काल तर मला दुपारी चांगलं बोललो हो.
हे काय लय भांडणे चालू आहे.
अरे शांत बस ये. काय सकाळी सकाळी लोक जमा करायलीस तू? हा,
कोण मेलय?
कोणी नाही. हे घे दात घास.
आई ढकलू नका की मग असतो की. मम्मी, या वर्षीचं सोयाबीन आहे की नाही दुसऱ्याच्या शेतात द्यायचा आणि तिकडचीच पोरगी करायची.
हा,
अगोदर दात घासून घे तू, नंतर बोलू आपण त्याच.
नाही नाही, अगोदर शब्द द्या मला, शब्द.
तुला काय म्हणलो, अगोदर चहा पिऊत आपण, चहा पिल्यावर बोलूत आपण.
हे बघा, मग लग्न जोपर्यंत होईना तोपर्यंत मी चहा काय अन्नाचा कण सुद्धा खायना. अहो तुमच्या हुंड्यापायी किती पोरी पळून गेला माहित आहे का तुम्हाला? माहित आहे?
तसं नाहीये माय.
हे बघ मम्मी, तुमच्यात जर निर्णय घ्यायची क्षमता नसेल ना तर मला सांगा, मी बघतो लग्नाचं काय करायचं माहिती.
हा.
हा.
हा, शेताकडे होय तू, शेताकडे होय.
हे घ्या, शेताकडे होय, येतो.
जाऊ द्या, जाऊ द्या, नंतर बोलू.
पहिले नव्हतं घे असले, आताच माझ्या करायले.
झालं का शेताकडले काम?
तुमचं?
हो.
काय गुराजी मामा, बरं आहे काय?
हा, नंबर एक.
तब्येत? चला जरा गावात काम आहे, येतोच. हा, आलो.
नाही हो, चांगलं आहे की.
हो.
हो.
बरं मी काय म्हणतो मामा, आपल्याला आहे की नाही mumbai ला जायचं आहे, आपल्याला कतरीनाकडे जायचं आहे लग्नाची मागणी घालायला mumbai ला, मया लग्नाची. हा हा, सगळं फिक्सच आहे. तुम्हाला सांगतो गावात 4-5 ऑटो केलेत आपण गावातले, तुमच्या दोघाला बी यायचं बरं का. हा हा, आमंत्रण. चला जरा गावात काम आहे, येतो.
mumbai ला ऑटोनं नाही हो, 100%च गेलं की आता. ह्याचं काहीच करणं होत
अहो त्याचं काय हो, ते घडीमध्ये नीट होत आणि घडीमध्ये भयकत आहे ते.
नाही. नाही, आता हे नीट व्हायचं नव्हतं आता.
अरे धसकीचो, अरे तुम्हाला का आकली बिकली आहे की नाही? याच्या मायबापाला जरा धीर द्यायचा, तिथे तमाशा करायला लागले होय रे. हा नाही हट.
आता ह्याचं काय दुखालय म्हणून.
असं त्याला किती शिवा दिल्या तरी काय होईना बघ. अरे हाताला आलेलं पोरग निघून जाईल बघ सुरेखे.
कसं करू मामा, सगळं गाव त्याला येड म्हणायलंय.
बस जाऊ दे, गप बस.
आपल्या पिंकीला आलं का कोणी?
नाही नाही, तिला अजून येळ आहे, 2 वर्ष टाइम आहे. 12वी होऊ देवा म्हणालो.
हा. ते आपल्या रघुनाथाचा पोरग.
कोण सुरजा काय?
हा, ते त्याच्याकडे गेलता म्हणा.
कोण मी?
हा.
अरे मी कायला जाऊ सुरजाकड, त्याचं काय वय आहे काय लग्नाचं?
हा.
त्याच बी लय अवघड झालंय.
हा, तर किती असेल त्याचं वय?
हा बा, जवळपास 35 तरी असेल बा.
बाबा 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 बाबा.
हा ते का आमदुऱ्याची पोरीच होत बा.
हा,
मी जरा चहा पिऊन आलो.
ए तुम्ही बसा, ए चहा कर ग.
हा.
हा हा,
बरं मी काय म्हणालो, तू चहा कर, मी नाश्ता करून आलो.
अहो काय मामा, तुम्ही परक्यासारखं समजायला.
होय की.
बसा, मी करते पोहे.
हा
पोहे करतीस?
हा.
बरं बरं कर. <laughs> बरं ते आमदुराच्या पोरीच.
हा हा.
अरे काय येडे वाकडे फोटो काढायलाच बे. अरे लग्न होईना अशानं. अरे त्या श्याम्याचं बघ जरा.
काय बोंबलालास बे, जाय ना.
अरे त्या श्याम्याकडे जरा असं पाय. अरे त्या श्याम्याचं लग्न झालं तर मग तो लग्न होईल, नाही तर काय होईल?
त्याला कोणी करू नको म्हटले काय लग्न?
अरे कोणी दिली पोरगी तरच होईल की त्याचं लग्न. तू हो काय बापू, तू दान दान फोटो काढून सगळं मारान झोडपालास.
प्रयागबाईला सांगू काय
काय
तुमचं लफड?
<laughs> त्या दोस्ताची काळजी वाटू लागली म्हणून म्हणू लागलो. काही करा तुमचं तुम्हाला, मला काय करायचं.
काय झालं एवढं वाज घालतोड करायला?
अहो साडेसाती हे.
अशी कशी आहे रे?
अहो तात्या दाखवायले तेच सांगायलो.
ए, तू इथं मया घरात येऊन मला जोरात बोलतोस काय? हा.
अहो तात्या साडेसाती दाखवायले. होय वहिनी.
मला नको बोलू रे बापू तू.
जाऊ दे, लग्नाचं बघ.
कोणाच्या लग्नाचं?
आमच्या. काय येड माणूस आणलाय हो.
अरे बापू त्याच्या बघ रे.
अहो तात्या मग त्याचा हात बघावा लागेल ना मला, तुमचा कसा?
तू जास्त बोल नको. त्यानं बापावर गेले, त्याचा हात काय आणि माझा हात काय, तेवढाच प्रामाणिक आहे, सारखा हात आहे बघ.
जमत नाही तात्या, त्याचाच हात बघावा लागते.
ए, उठ.
अरे ते बक्की.
गप.
उठ उठ रे. उठ उठ.
अरे उठ ना.
नाही. बस इकडं.
गंमत दे रे तू.
बस बस, दाखव हात दाखव.
गमत गमत दे.
अरे हे नाही बाळा, तो हात.
हे देणार रे.
हळू हळू.
अरे.
काय झालं रे?
तात्या लग्नाची रेसच नाही की हातावायच्या.
आय आय, याच्या तोंडात पडली माती याच्या. काय येड माणूस आणलाय हो तुम्ही.
ए चल निघ रे.
अहो वहिनी त्याच्या दाखीला तेच सांगितलं मी तुम्हाला.
काढ बोले याला बाहेर काढ पहिले.
तुला सांगायला कळणार का रे? निघ ना.
दक्षिणा द्या की.
तुझे हाईत ते पैसे काढून घे, निघ भाई.
ए तात्या, बाबा श्राप आहे तुझ्या पोराचं लग्न कवाच होणार नाही.
तू ह्या तर हा काय येड दिसाले का मग पोरग पागल दिसाले? हा अरे तात्या अजून जिवंत आहे, जागरूक आहे. जोपर्यंत मह्या पोराचं लग्न होणार नाही ना तोपर्यंत गावात कुणाच्याच पोराचं लग्न होणार नाही. हा.
सुमने, हे हा कसा दिसायलो मी? हा
एक नंबर बाजीगर दिसायला.
हा, पण काय गरज नव्हती का याची, उगाच घेतलीस.
माझी आठवण म्हणून राहू दे, शेवटचं गिफ्ट तुला.
शेवटची म्हणजे समजलं नाही मला.
तरी याच्या आधी काय समजलंय का? म्हणून तुला आता समजणार आहे.
हे बघ सुमने, खोड्यात बोलू नको. काय झालं ते स्पष्ट स्पष्ट सांग.
माझ्या बापानं मुलगा पाहिलाय माझ्यासाठी.
अगं असं बोलू नको सुमने, आपण करूच ना काहीतरी. हा, आपण ह्याच्यातून काहीतरी मार्ग काढू. अगं मी करतो ना तुझ्या संग लग्न.
चल मग पळून करूयात लग्न.
2 वर्ष थांब ना, एकदा का नोकरी लागली मग बोलतो ना मी तुझ्या बापा संग.
काय बोलशील तू? हा, काय बोलणार आहे तू त्यांच्या संग? तू काय आमच्या जातीचा का पातीचा? हे बघ सूरज, तू बोलण्या अगोदर ते मग दुसऱ्यासोबत लग्न लावून देते. गेली 4 वर्ष हेच चाललंय तू. आता नोकरी लागल, मग नोकरी लागल, मग लग्न करू. हे बघ, तुला जर माझ्यासोबत लग्न करायचं असेल ना
तर
तर तुला घर सोडावं लागल.
मग घरच्यांचं काय, आई बाबांचं काय?
मग पोरगी असून माझ्या आई बापाला सोडते तुझ्यासाठी.
अगं करूयात ना सुमन, काहीतरी विचार करूयात ना आपण. हा
मग इतक्या दिवस काय केलंस? आता 2-3 दिवसात सोयरी होईल म्हणून तू विचारच करीत बस. चांगले पैसे वाले, 8 एकर जमीन आहे, किराणा दुकान बी आणि विशेष जातीचा बी. तुम्ही बघ एखादी येते मी.
ऐक ना सुमी.
असं तुझ्यासारखं दम घुटून जिने येत नाही मला. तू फक्त तुझा विचार करतोस. तू माझा विचार केलायस कधी? तू माझा विचार केला असता ना हा दिवसच आला नसता. जाऊ दे, सोड, विसरून जाय. असं समज की मेली मी तुझ्यासाठी.